घरकुले फिरकुले सगळे म्हणून पोरी एका पोरीवर बलात्कार झाला म्हणून.
काय काय एवढं
आज जायचं.
बोल ना. हा, अरे तो बाथरूम पशी म्हणलं ABP news वाले आले आले ते. हाँ, ये दो आप नहीं है, केयर टेकर नहीं है, दरवाजा नहीं है, पानी नहीं हो ना.
नाही, 2 महिना हो, 4 महिना हो, बंद पड़ा है.
एक आध लेडीज को कुछ ब्रेड आया, क्या हुआ तो कैसे क्या करेंगे?
मुतायला तकलीफ होती आम्हाला.
हाँ, राहू दे मग, चालू राहू दे, चालू
आगे म्हणजे भाई.
आगे गंदा. ये देखो, ये कनेक्शन हो, एक आध बच्चा चिटक गया तो क्या करेंगे फिर? ये लेने वाले हो ना, प्रेस लेने वाले हो ना, तो बोलता हूँ उनको.
तुमच्यापेक्षा डेंजर कार्यकर्ता आहे मी ते.
ये देखो, ये देखो, ये दिखाओ, ये टाकी का भी दिखाओ.
तेवढी मोठी टाकी बांधतो.
पूरा भी ये लीक है क्या? आपको अंदर भी लेके चलता हूँ. ये भी वायर बियर.
ये उधर चिपक मत लाइट चालू
आप हाँ,
उपोषण करत जाऊन.
चालू रहेगा वो.
वो करंट चालू है, देखो इधर, इधर भी ओपन है.
ऐसा खुला वायर है सब, हाँ, पूरा
ये खुला वायर है, ये चालू वायर है वो फिलहाल.
सब सब कोई भी चिपक सकता है उसमें.
इधर थोड़ा सा क्रॉस क्रॉस कीजिए. हाँ.
चेंबर खुला ना?
हाँ, पानी का इधर.
हात काढा बाजूला. तो उभा राहायचा.
तर बुधवार आएगा क्या रईस? बुधवार रईस फोटो इथे येणार आहे. उतारा देखो.
कोण आहे?
त्याची घर आहे.
हा? काय म्हणतो?
साईडला ना. जबरदस्त हा पोल पुढे करू. पहिलं तर मी ना महानगरपालिकेला 8 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर 2024ला पत्र दिलं होतं. पत्र दिलेलं ग्राउंड लेवलला त्यांचे कर्मचारी आले, कर्मचाऱ्यांनी पाहणी केली, फोटो काढले, पण त्यांच्या काही ॲक्शन वगैरे झालेलं नाही आहे. पत्र देऊन आज एक वर्ष होईल, पण तरी पण त्यांचं कॉन्ट्रॅक्टरला संपर्क साधूनही कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष आहे. आणि सर्वसामान्यांना इथं आमच्या स्थानिक रहिवाशांना शौचालयात जाण्या सार्वजनिक शौचालयाला जाण्यासाठी खूप त्रास आहे. 80 वर्षाच्या आजी, हँडिकॅप, ॲक्सिडेंट झालेले दोन आमच्या इथं तरुण आहेत, त्यांना शौचालयाला जाण्यासाठी खूप त्रास होतो. महानगरपालिकेचं खूप मोठं दुर्लक्ष आहे आणि खूप मोठी शोकांतिका आहे की BMCला एक IAS ऑफिसचे I S ऑफिसचे लेवलचे सागर अनमोल यांचा हे आहे, आयुक्त आहेत, त्यांचं पण दुर्लक्ष आहे आणि वारंवार कंप्लेंट देऊनही त्यांचं दुर्लक्ष आहे. दरवाजे नाही आहेत, पाण्याचा पत्ता नाही आहे, लाईट नाही आहे, स्वच्छता नाही आहे, केअरटेकर नाही आहे. आणि त्या भागातून फिमेल बाथरूममध्ये कुणी पण गंजेडी लोक जे दारू गुटखा खाणारे त्या खिडकीच्या फिमेल बाथरूममध्ये एंट्री करतात मागून. हे कुठं लक्ष द्यायचं? त्याची पण महिलांची तर खूप सिक्युरिटी आज या खूप महिलांची खूप मोठी समस्या आहे. इथं लहान मुली येतं, इथं बाजूला शाळा आहे, शाळा क्रमांक 52 आहे, पुढे पब्लिक हॉस्पिटल आहे. ह्या लोकांनी कुठं जायचं? ही माझी शोकांतिका आहे. आणि मी एवढं सांगतो की जर या एका महिन्यात जर नाही झालं तर 100% गॅरंटी देतो की मी महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन जातो.